तुमचं तुम्ही बघून घ्या बघा आम्ही पण माफी मागतो माफी मागा नाही नाही मी नाही माफी मागणार यांच्या दिल्लीच्या दिल्लीच्या मालकाने माफी मागली त्या समाधान मानून घ्या तुमच्या दिल्लीच्या मालकाने काय तोंड वर करून माफी मागितली अख्ख्या जगाने बघितलंय आमच्या दिल्लीच्या मालकाने मित्र माफी मागितली ना त्या समाधान मानायचं कळलं आणि उभा ज्या मुद्याचं राजकारण करू नका आता हे सगळ्या बोलण्यापेक्षा महाराजांचा पुतळा बांधताना कोणाला किती चारलं स्वतः किती खाल्लं हे सांगा ते नाही सांगणार ते कारण ते जनतेला कळेल ना ला ला। अहो आम्ही महाराजांचे मावळे आहोत महाराजांचा पुतळा पटला म्हणून आम्ही साधा बोलायला गेलो तर लगेच हे म्हणतात की राजकारण करू नका इतक्या वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचं काय केला राजकारण तुम्ही इतकी वर्ष राज, राज मंदिराचं राजकारण केलं लोकांना कळले काहीतरी दुसरा उपाय करावा लागेल मी बघतो ब्रह्मास्त्र काढतो या पुढे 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 या बघा ताई आम्ही तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये देणार का का म्हणजे लाडकी बहीण आहे आपली लाडकी बहीण व मग आमचं काय तुम्हाला आठ हजार रुपये देणार का तू आमचा लाडका भाऊ आहे काय नवरा बहीण भाऊ म्हणून टाकला तुम्ही लक्षात पुढे दीड हजार रुपये रुपये दर, दर, दर महिन्याला फक्त त्या बदल्यात मतांचा आशीर्वाद द्या आणि नाही दिली तर पैसे परत घेणार काय बोलताय तुम्ही तुमचे नेते बोलते त्यांना आवरा तुम्ही काळजी करू नका जोपर्यंत हे तीन तुमचे भाऊ त्रिदेव त्रिमूर्ती आहे तोपर्यंत तुम्हाला दीड रुपये दर महिन्यात मिळणार हो आ, तुम्हाला पिठाचा भाव माहिती आहे मिठाचा भाव माहिती आहे <laughs> गोड भाव माहिती आहे माहिती आहे गोड तेलाचा भाव ए परवापासून चाळीस रुपये वाढले ना नाही ते आम्हीच वाढवलं कारण दीड हजार ना खोबऱ्या जेवण पन्नास रुपये वाढले हळूहळू एक एक पैसे वाढतील ते आले की त्यात तुम्हाला दीड दीड हजार रुपये देणार तुमच्या घेणार तुम्हाला देणार पण दीड हजार देणार तुमच्या ह्या दीड हजारात महिन्याभरात रेशनिंग तरी येतं का हो माणसांनी खायचं काय फुकडचं धान्य यांचे नेते देतात ना दिल्लीचे मालक का धान्य मोफत का धान्य <laughs> याची लाच पण वाटत नाही वर छातीकडून सांगतो आम्ही पण दीड हजार रुपये मिळणार त्यापेक्षा आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो त्या बदल्यात आम्हा बहिणींना संरक्षण द्या मान सन्मान द्या न्याय द्या उदगीर मध्ये नऊ वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार तिचा खून करणाऱ्या त्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा मधल्या शाळेतील पाचवीच्या विद्यार्थ्याला फासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा माजलगाव मध्ये सातवीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्या माणसाला कधी अटक करणार ते सांगा वसई मध्ये भर दिवसा अठ्ठावीस वार करून त्या बहिणीला ठार मारलं तिला काय न्याय दिला ते सांगा उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा वरळी मध्ये महागड्या गाडीने फरफडत नेलेल्या त्या नाकवताईच्या गुन्हेगाराला काय शिक्षा दिली ते सांगा कराड मधल्या अनाथ नावाखाली भरडलेल्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा कोल्हापूर मध्ये पुतळीवरच अत्याचार करणारा त्या नराज बदलापूर मधल्या फरार आरोपींना कधी पकडणार ते सांगा तू तर असे बोलते तुझ्यावर हो आता ह्याच तोंडाने लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण तुम्हीच बोलत होतात ना आणि ह्याच तोंडाने इतकं खाली बोलता याची तुम्हाला शरम नाही वाटत बोलणाऱ्याला पण पाठीशी घालता ऐकणाऱ्याला लाज वाटेल तुम्हाला लाज नाही वाटत तुमचा रक्त नाही खवळत एवढं सगळं घडून एवढं सगळं होऊन तुम्ही शांत कसं बसू शकता हे बघा आम्ही बाईंवर अत्याचार झालेला शांत असू पण गाईवर अत्याचार झालेले आम्ही पेटून उठू बसा की कॅप खाली बघितला दाया बहिणींनो आपल्या आब्रूचं राजकारण करणार ह्या अट्टल राजकारण्यांना राजकारणातून कायमचा हात पार करूया आणि आया बहिणींचं सरकार आणूया सरकार आणूया शेतकऱ्यांचा सरकार आणूया हरी हरी वारकरांचा सरकार आणूया शिव स्वराचे आणि काय बोलताय आता त्या आल्याश्वर राहणार नाही तुम्हाला कळलं का महाराष्ट्र गेला आपल्या हा। हातून आता काय करणार आमचे मोठे मालक म्हणतात ना मित्र अच्छा